आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या खातेधारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या योजनांवर बहुतांश जनतेचा विश्वास असतो व पोस्टात ग्राहकांचे पैसे अधिक सुरक्षित राहतात, कारण post office हे केंद्र सरकारच्या अंतर्गत येणारे डिपार्टमेंट आहे. अशातच आता अल्प बचत योजनेबाबत एक चांगली बातमी समोर आली आहे. आता कोणताही पोस्टाचा खातेदार त्याच्या खात्याशी संबंधित सर्व माहिती घर बसल्या मिळू शकणार आहे. यासाठी आता तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या वारंवार चकरा मारण्याची गरज राहणार नाही. केंद्र सरकारने पोस्ट ऑफिस बचत बँक योजनेसाठी आता ई पासबुक सुविधा सुरू केली आहे. मोबाईल बँकिंग किंवा नेट बँकिंग नसतानाही या सुविधेचा लाभ ग्राहकांना घेता येणार आहे. ई पासबुक सुविधा सुरू झाल्यामुळे हे सर्व शक्य झाले आहे. पोस्ट ऑफिसच्या लहान बचत ग्राहकांना नेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंगच्या शिवाय कधी आणि कुठेही खाते तपशील म्हणजे खात्यासंबंधीची माहिती मिळू शकेल. पोस्टाचे खातेधारक आपल्या नोंदणीकृत म्हणजेच रजिस्टर मोबाईल क्रमांकाद्वारे ई पासबुक सुविधेचा वापर करू शकतील. महत्वाचे म्हणजे खातेदाराला ही सेवा पूर्णतः मोफत म्हणजे फ्री असेल असे पोस्ट विभागाच्या अधिसूचनेत म्हटले आहे. आता पाहू पोस्टाच्या ग्राहकांना काय काय सुविधा मिळतील. या ई पासबुक सुविधेअंतर्गत खातेदार सर्व राष्ट्रीय बचत योजना खात्यातील शिल्लक म्हणजेच बॅलन्स रक्कम पाहू शकतील, म्हणजेच अकाउंट बॅलन्स तपासू शकतील. POSA म्हणजेच पोस्ट ऑफिस बचत खाते, SSA म्हणजे सुकन्या समृद्धी खाते आणि PPF सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी खाते मिनी स्टेटमेंट्स उपलब्ध असतील. मिनी स्टेटमेंट मध्ये ग्राहकांना शेवटच्या 10 व्यवहारांची माहिती मिळणार आहे व तसेच मिनी स्टेटमेंट PDF स्वरूपात तुम्हाला डाउनलोड देखील करता येऊ शकते. यासोबतच ग्राहकाला ठराविक तारखेचे खाते विवरण सहज मिळू शकेल. या ई पासबुक सुविधेचा लाभ घेण्याकरिता सर्वात प्रथम www.indiapost.gov.in किंवा www.ippbonline.com वर जावे लागेल. नंतर ई पासबुक लिंक वर क्लिक करून ई पासबुक सुविधेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी करता येईल. मात्र महत्वाचे म्हणजे यासाठी पोस्ट ऑफिस खात्यासोबत खातेदारांचा मोबाईल क्रमांक लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.